तेच जावा स्थित.
कोणता म्हातारा?
ते मग पीर गेला थांबलेलो आपण पेट्रोल पंपामध्ये.
काय बोलतोय?
त्याने उलट बरोबर सांगितलं आहे का नाही रे?
तेच जावा स्थित. स्थित.
मग बरोबर आहे.
हा हायवेला हवे म्हणतात, हवे सगळीजण.
त्याला एक बोगदा सोडून पुढच्या बोगद्यातून वळा आणि स्ट्रेट जावा.
हवंय.
हवे म्हणतात हायवेला, हवे.
ए आयुष.
हायवेला हाय हाय.
आलोय आम्ही विघ्नेश्वर श्री क्षेत्र ओझर.
ओझर. करतोच संदेश.
अगं बाबा रे, शक्तिमान.
लेण्याद्री.
तेच जावा तेच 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 तेच. हवे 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 आला हवे.
कुणाचा डायलॉग आहे रे?
हवे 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 हवे.
कुणाचा डायलॉग आहे की?
आईचा आईचा हवे.
म्हणून.
हवे जावा हवे. तेच जावा तेच तेच तेच. अरे मामा, आपल्या तेच जायचं तेच. मामा, तेच जायचं तेच.
मी आले विघ्नेश्वर थेऊर मंदिरात. पार्किंगला गाड्या लावल्यात आणि गर्दी बघा पार्किंगची, किती गर्दी आहे.
दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या पुण्यनगरी.
ओझरला यायला वाजलेत आम्हाला 6:30 आणि गर्दी बघा. केवढे मोठे हत्ती आहेत बघा. हार तर असे फ्रेश दिसतात की रिअलच दिसतात आहे ना? रिअल वाटतात ना?
ताती बारू कळियासियाला फुले वेची ताती बारू कळियासियाला मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
दर्शनाला लाईन बघा. गर्दी बघा, गर्दी बघा किती आहे. गाभाऱ्यात पण. ए उठ, दर्शनाच्या लाईनला लाग. एंट्री लयच गर्दी बाबा इकडे.
अरे,
बाहेर निघाल्यात लोक दर्शन घ्यायला.
हे वरती काय आहे ग? हा?
वर जायचं, खाली जायचं, परत खालून जायचं, परत वर. बापरे, बरंच मग एक तास लागला.
ऐ, ऐ.
दर्शन वाघाड्यात दर्शनाला चाललंय.
हा.
आलं जवळ आता दर्शनात पण. हो, राम मंदिर बघा ओझर मधलं किती छान आहे. आता ही आम्ही ओझर मध्ये रूम घेतलेली आहे.
गादी हार्ड आहे. नवीन रूम घेतली गाईस. आता आम्ही इथंच राहणार पूर्ण वर्षभर.
वर्षभर का रात्री पुरतं राहणार आहे. इकडे काय गॅलरी वाटतं.
हा, गॅलरी बी आहे.
हा, इकडून छान व्ह्यू दिसतोय.
मंदिर बी दिसतोय. इथं मामा मामा चाललंय.
कुठे?
मामा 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 मामा.
सगळे थांबलेत तिकडे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळे थांबलेत तिकडे आणि आम्ही आहे मंदिराच्या तिथे ओझरमध्येच आहे अजून. आता घे चहा पिऊन आता लेण्याद्री चढायचं. आम्ही दोघी पितोय चहा इथे. आता सकाळचे वाजलेत 7 आणि आम्ही आहे मंदिराजवळ. मंदिरात अजिबात गर्दी दिसत नाही बघ आता सकाळ सकाळ. चला.
त्यांचा
गणपतीचं आसन आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही चाललो आहे लेण्याद्रीला.
आमची विराले किरकिर करती आणि बीबी रडत होता, आता हसायला लागला. हाय कर आणि आणि हाय कर सकाळी सकाळी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. किटू दादा गुड मॉर्निंग.
आमची झोप नाही झाली.
हो, तुम्हाला लवकर उठवले ना त्याच्यामुळे झोप नाही झाली. इकडे बघा कसं वातावरण आहे, थंड थंड.
खूप गार.
हो, गार वाजते, थंडी वाजती.
थंडी वाजते.
आज 7, 7:15 झाले.
तरी उठा उठा करून त्याला किती
म्हणून आम्ही
आई
टाइम झाला.
आल्यावरती घेऊन
पिसळल्यात आमच्यावर <laughs> सगळी.
<laughs>
आम्हाला लेट झाला आता जायला. आणि
आयुष पडलेला आहे आजारी, उलट्या जुला.
आयुषला होत्या
आयुष कसं लेण्याद्री 14 किलोमीटर आहे.
14 आहे.
14.5, 14.5 आहे.
पोहोचलो आम्ही लेण्याद्रीमध्ये. आता आम्हाला सगळ्यांना चढायचं आहे. चढशील ना तू?
लगेच नाही चढायचं. तुम्हाला माझ्या ताकद आहे पण उलटी येऊ शकते मध्ये मध्ये.
नाही, थांबू शकतो आपण तिथे. एवढ्या लांब यायचं आणि जायचं नाही.
लांबी केवढी केली.
एवढं चढायचं आम्हाला आता. इथं असं वरती नाही पण आहे. आम्ही सुरू केलंय वरती चढायला, बाकीचे गेले वरती. आम्हाला काही कारणामुळे उशीर झालाय. <laughs> चला.
आमचा अनय बघा कसा बसलेला आहे. अनय हाय कर, हाय.
काकीने घेतलंय त्याला, त्याला चालायचंय पण आज गर्दी खूप आहे. चला निम्म्यापर्यंत आलोय. आता निम्म्यापर्यंत जा. वरती खूप मंकी आहेत आहेत ना. आले काय ग? आता इथून पुढं मंकी आहेत बर का. काय रे, चाल चल चढ. चला चला जरा वेळ चालत चल. हाय नाही.
अनय हाय कर तिला, हाय. इकडे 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 इकडे.
<laughs> चालला. इथं माकड करतात फजिती, हातात मोडून नेतात काही पण.
नेतील.
थांब ना मोने, गर्दी नाही मोने एवढी, पटकन होईल. खाली पण आहेत. हो बघ कसे ओढतात ते. आम्ही आता आलेलो आहे, लाईनला लागलोय. गर्दी बघा किती आहे. कुठे गेले ते मोठे मोठे इकडे जाऊन बसले.
ए मम्मी पकड बाई तुझा. मला आलं कोण माग
बरीच आहेत, कसे डोंगर चढतात ते.
मागून चालल्या पुढे.
इकडे पण किती माकडे आहेत. ए मंकी मंकी मंकी,
अगं ते गिरपत.
ओ किती मंकी आहेत. अनय अनय खूप खुश झालाय मंकी बघून. कसं पाणी पडतंय बघ ना डोंगरातून. रविवारमुळे गर्दी आहे, नाही तर इथे काय डायरेक्ट लगेच जाता येतं. आता लाईनला लागलोय आम्ही, थोडीशी गर्दी आहे. कसं दिसतंय वरून. आतमध्ये आम्ही. चला नाही आणि दमला का नाही? दमला मोरया.
कसं बघतोय, काहीतरी ओढायला आलंय कोणाचं तरी. चावेल बर का. अशा डोलीमध्ये आणतात लोकांना, त्याचे काहीतरी चार्ज असतात. पण मंकी जम्पिंग. आतमध्ये बघा किती अंधार आहे. डोंगरामध्ये मंदिर आहे हे लेण्याद्री आणि इकडे गणपती बाप्पा आहे. किती छान काल चतुर्थी होती त्याच्यामुळे डेकोरेशन केलंय छान. जा ना बाप्पाच्या पाया पडून ये जा. गर्दी आहे ना त्याच्यामुळे. आता कसा पळतोय खाली आलाय तर. हळूहळू चल, उंच पायर.
अरे मी काय कांड केला त्याला विचार. ते मावशींच्या चिंगम चुकलं.
<laughs> काय रे नालायक, असं करतात का? हा
मावशीच्या चिंगम चुकलं आणि ते मावशी माझ्या नोटा
हा का, असं नाही करायचं बरं का. बावळ चुकून पडला पण नीट बघायचं जरा, लक्ष द्यायचं.
मी शिवी दिल्या,
नाही उंच आहे पायऱ्या बरं का, इथून हळू चल. आयुष उचलून घे इथून त्याला 2 मिनिटं.
मी शिवी दिल्या.
आयुष दमला का? दमला आयुष? नाही ना, आता त्रास नाही झाला ना तुला? चला मग असं करा, डन झाला नीट. चला बेटा, झालं आमचं दर्शन. उतरलो आता आम्ही खाली. I I मागेच चल चल चल. आरव बघ कुठे गेलाय, त्याला नुसती पळायची काही झालं.
धरे तुझ्या खायची.
थांब थांब, एवढं व्हिडिओ घेऊ दे मला यांचा पोरांचा कसे पळतात ते. वीरू वीरू वीरू, चला वीरू. आलो आम्ही खाली दादा, आलो फायनली खाली, फायनली खाली आलो.
लगेच पाणी नाही तायचं गेला गेला उलट्या होत.
ही दमलेत आता चालून बसलेत. आलो आता आम्ही खाली. चला ए अरे हळू पळायचं जरा, पडायचंय का? तू तू पण जोरात पळत आला ना. चला चल उठ आयुष, पाणी प्यायचं असेल तर पिऊन घे तुला. बरं नको पिऊ, चल चाल.
ते ते हे कागदाने उचलते.
लेण्याद्रीचं गार्डन बघा.
ए, टिंग कोणी आणायला लावली तिकडे?
आणि नको देऊ आयुष, नको देऊ, थंड आहे, नको. तू पे, तुला बरं वाटेल, तू पे.
दुसरे कोण तिथे
जरा तुला डेकर येतील. आता तुला उलटी सारखं होतंय नाही ना?
ते नाही बाळा, ते औषध खोकला.
डोंगर कसले आहेत बघ. डोंगर बघा किती मोठे आहेत माळशेजचे.
मामा हळू.
शांत बस की, गाडीच बाळा पुढे.
वारी आली, खूप मोठी वारी आली.
कशाची वारी काय माहित. मग
मारुतीच असन किंवा लेझिमदरीच्या गणपतीला चालले असेल.
काय माहिती कुठे चाललं ते.
नाही, लेझिमदरीच्या गणपती.
दर मला तर आपण दरवर्षी येतो तेव्हा दिसती वारी.
हा.
साई गणेश मंडळ भव्य पालखी सोहळा. कुठं चाललं काय माहिती? माळशेज घाट आलेला आहे. कल्याणवरून आल्यात, कल्याण.
राम राम पाहुणा, राम राम पाहुणा, राम राम पाहुणा, राम राम राम.
कोणाच्या? बोल ना, बोल की.
कोणाची आई आहे? कळलं म्हणले ना, बोल ना मग, कोणाची आई आहे?
तुला कळतं का?
आमची आहे.
इकडे बघून, इकडे बघून
कुणाची आहे? तुझी आहे का?
बघा हे माकड, हे माकड.
तुझी आहे ना?
कळलं अशी
तुझी आई आहे ना?
वाटेल म्हणायची इकडे.
आता कोण दिसना आहे.
कसा डोंगर आहे. माळशेज घाटात मोठे डोंगर.
मला वाटतं जंगलात आलं.
हो, जंगलातच चालू आहे आपण आता. घाटात आलोय, घाटात.
बिबट्या यायला पाहिजे तर म्हणजे मजा येईल.
हा, बिबट्या आला पाहिजे म्हणजे तुला बोलले असते. जाऊ दे म्हणा,
ना कळून दे ना गाई.
युट्यूब फॅमिलीला कळू दे, है ना?
मग कळून दे की बिबट्या आला. बिबट्या आल्या मजा येईल.
हा, बिबट्या आल्या पाहिजे.
हा, गंगा नदी वाती गाई.
इकडे पण पहा किती.
किती छान विठ्ठलाची मूर्ती आहे. आपल्या सासवड मध्ये आहे तशीच सेम. एवढीच उंच असेल आहे ना? घेते ना. आम्ही आता महडच्या जवळ आलेलो आहे. वाव, किती छान आहे मूर्ती. हो. आता आलोय आम्ही महडमध्ये. आता इतकी गर्दी आहे, दर्शन होतंय का नाही काय माहिती, बघूया चला. सगळे थकलेले आहेत, कारण हा टप्पा खूप मोठा होता. आता दर्शनासाठी काय माहिती किती गर्दी आणि किती टाइम लागतोय. चला, इथूनच लाईन आहे, लाईन इथून आहे. गर्दी बघा. आम्ही आलोय आतमध्ये आता. आता आमचं दर्शन झालंय. आता आईन ते गेलेत आतमध्ये.
कॅरी बॅग कुठे टाकली नारळ?
हा किटू दादा. आता बसलोय आम्ही. खूप छान दर्शन झालं. आणि किती मिनिटात दर्शन झालं?
2 मिनिटं.
<laughs> आणि लाईन किती होती?
भरपूर, 2-3 तास तर नसतं झालं दर्शन.
छान झालं. चला,
लय भारी दर्शन दिलं त्यांनी.
देवाने आपल्याला कुठंच वेळ लावला नाहीये.
कुठेच नाही, कुठेच.
अष्टविनायक दर्शन आपलं खूप छान झालं. आता फक्त लेण्याद्री राहिले.
तिथं काय माहिती आता किती गर्दी आणि किती नाही.
कानात कानात बाप्पाच्या कानात सांग. बापरे, किती गर्दी आहे. 2 मिनिटात दर्शन. खूप छान.
एकाला घेतला का? एकाला घेतला काय? एकाला घेतला.
इथं बंद केलंय आता.
हा का? फोटो काढू कसला कलर कसला?
हा, ते मंदिर आहे वाटतंय.
नदी ही नदी.
अरे, ते मंदिर बी आहे.
गोल्डन. फोटो दाखव ना.
हा.
मासे आहेत बघा खाली तलावात.
छोटे छोटे मग
विहीर आहे ना बावळ्या ठिकाणी तलाव आहे, तलाव.
नाही, ते रोड लावले ते.
गर्दी बघा. चप्पल घाला आहे, चप्पल घाला. गर्दी बघा.
आम्ही इथे आहे.
गौराई देवी. पाया पडा देवीच्या. चला, पडा नाही पाया, पाया पडा नाही, नाही पाया पड. अरे, बुटाड घालून आलाय. अरे लय येडा.
किटली पडली होती ना माझी, म्हणून तुम्ही आले.
आम्ही चाललोय आता पालीला. बाकी सगळ्यांना भूक लागली, आता काहीतरी खातील. आणि आई, अरे आयुष, त्याला पकड. गर्दी किती पहा, पण आमचं नशीब चांगलं आहे, आमचं दर्शन पटकन झालं.
हा काय आयुष दादाला सोडत नाही. आयुष लागतो नुसता त्याला, कसा पळतोय त्याच्या मागे, कड्यावर सुद्धा ये नाही तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हुशार आहे रे. आलोय आता आम्ही बल्लाळेश्वर देवस्थान पाले. मासे आहेत बघ त्याच्यामध्ये, किती मासे बघ.
हे कसं काढू?
कासव.
पकडायचं का?
आहे की तो तिकडं कासव दिसत नाही. वर नको चढू ए, वर नको चढू.
थांब, गरम आहे.
घंटा बघ केवढी.
वाढू का? आता आम्हाला
इथं गर्दीच नव्हती, चांगलं दर्शन झालं लगेच. मोरया जय. आम्ही चाललोय घरी आता. आमचं अष्टविनायक झाले पूर्ण, पण आपल्याला थेऊरला जायचंय ना परत एकदा.
हा.
हा, थेऊरचा गणपती करावा लागतो ना अष्टविनायक केल्याने, म्हणजे जो पहिला करतो तो लास्टला करावा लागतो.
म्हणजे आठवतात ना.
म्हणून एक करायचा असतो परत.
इकडचे लोक पण सगळे आले ना पहिले त्यांना पण
पाली जवळ असेल तर पाली करतात, मढ जवळ असेल तर मढ करतात.
मग परत जातात तसे. इथं आता जागी असेल.
त्यांचं टायमिंग असतं, गाडी जर येणारी असेल.